नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा थाटात संपन्न. यशवंतराव चव्हाण वारणा महाविद्यालय, वारणानगर येथे दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय प्रोफेसर डॉक्टर बी टी जाधव सर यांनी विद्यार्थ्यांना अधिक यश संपादन करण्यासाठी जिद्दीने आणि चिकाटीने प्रयत्न करावे असे सांगितले. तसेच त्यासाठी आपल्याला या महाविद्यालयात विविध सेवा आणि सुविधा उपलब्ध आहेत. या ठिकाणी उच्च विद्या विभूषित प्राध्यापक वृंद आहे, याचा परिपूर्ण असा उपयोग करून घ्यावा आणि विद्यार्थ्यांनी यशाची उंच उंच शिखरे गाठावीत असे सांगितले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते राष्ट्रीय पातळीवर यश संपादन केलेल्या नऊ तर राज्यस्तरीय बास्केटबॉल आणि मिनी गोल्फ स्पर्धेत अनुक्रमे सुवर्ण व रौप्य पदक मिळविलेल्या संघांचा सत्कार केला गेला. त्याचबरोबर महाविद्यालयातील विविध विभागातील अकरा प्राध्यापकांनी विविध घटकात यश मिळवल्याबद्दल आणि जागतिक संशोधन यादीत नाव मिळवल्याबद्दल त्यांचाही गौरव करण्यात आला. महाविद्यालयातील एकूण दोनशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांना पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एम शेख यांनी महाविद्यालयाच्या विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची माहिती सांगितली. तर जिमखाना विभागाचा विस्तृत अहवाल जिमखाना विभागाचे विभाग प्रमुख श्री क्रांतिकुमार पाटील यांनी वाचन केले. या कार्यक्रमाला श्री वारणा विविध उद्योग व शिक्षण समूहाचे अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय प्राध्यापक डॉक्टर व्ही व्ही कारजिन्नी यांनीही कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक डॉक्टर सी आर जाधव यांनी केले, तर प्रमुख पाहुण्यांची ओळख डॉक्टर एस एस खोत यांनी करून दिली. कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक नामदेव चोपडे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ पूजा मिठारी आणि प्राध्यापक एन एफ शेख यांनी केले. पारितोषिक वितरण सोहळ्यासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य एस एम घायतडक, त्याचबरोबर सायन्स विभागाचे समन्वयक प्राध्यापक व्ही बी बुड्डे, वाणिज्य विभागाचे समन्वयक प्राध्यापक एस के अतिरीकर, कला विभागाचे समन्वयक प्राध्यापक जे ए पाटील, एच एस व्ही सी विभागाचे समन्वयक प्राध्यापक आर एस सीद, महाविद्यालयाचे प्रबंधक श्री बाळासाहेब लाडगावकर आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी कार्यक्रमास उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.